दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे समस्त हिंदू धर्माचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्री रामलला प्रतिमांचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये साजरा होत आहे. भारतासह संपूर्ण जगामध्ये बावीस जानेवारी रोजी दीपोत्सव साजरा होणार असून सर्वत्र अतिशय धार्मिकतेचे वातावरण राहणार आहे. Karanja Lad शहर हे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जन्मभूमी तसेच जैनांची काशी म्हणून ओळखल्या जातं. त्यामुळे कारंजा शहरात हा प्राणप्रतिष्ठा महोत्सव अतिशय आनंदामध्ये, उत्साहामध्ये आणि धार्मिकतेने साजरा होणार असून या धार्मिक कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गालबोट लागू नये या अनुषंगाने बावीस जानेवारी रोजी कारंजा शहरातच नव्हे तर संपूर्ण कारंजा तालुक्यातील मांस विक्री, मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्यात यावे यासाठी कारंजा नगरपालिका व कारंजा पोलीस प्रशासनामार्फत निवेदन देण्यात आलं. यावेळी अनेक संस्थांसह विश्व हिंदू परिषद, संत गाडगेबाबा विचार मंच, सकल जैन समाज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, श्री राम जन्म प्राण प्रतिष्ठा समिती कारंजा, हिंदू जनजागृती समिती या सर्व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
सर्व हिंदू समाज तसेच जैन समाजामार्फत आज जे निवेदन प्राप्त झालेलं आहे, त्यात बावीस तारखेला मांस नाही मिठाई बटेंगी, दारू नाही सरबत बटेंगा, यावर नगर परिषद निश्चितच कारवाई करेल आणि त्या बावीस तारखेला सर्व मांस विक्रेत्यांना आम्ही नोटिसा देऊ आणि बंद करू. तसेच दुकानदारांनासुद्धा, दारूच्या दुकानदारांनासुद्धा नोटीस देऊन आम्ही बंद करण्यास त्यांना भाग पाडू, एवढं मी आपल्यासमोर आश्वासन देतो.
येणाऱ्या बावीस तारखेला जे राम जन्मभूमी बंद राम रामाची प्रतिष्ठा होत आहे अयोध्येमध्ये, त्याबद्दल आम्ही कारंजेवासियांनी नगरपालिकेला निवेदन दिलं आहे की त्या दिवशी मांस विक्री आणि पूर्ण दारूच्या दुकाना या बंद ठेवाव्या. त्या माननीय उप सी ओ साहेब श्री परळीकर साहेब यांनी मान्य केल्या व त्याच्यावर ते कारवाई करतील, त्याबद्दल धन्यवाद.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.